बुलेटिनच्या सुरुवातीला अत्यंत महत्त्वाची बातमी, सरकारसाठी चिंताजनक बातमी. पारदर्शकतेवरून मुख्यमंत्री शिवसेनेवर नेहमीच टीका करत असतात, टीकास्त्र डागत असतात. मात्र आता शिवसेनेनंच मुख्यमंत्र्यांच्या जलयुक्त शिवारची पोलखोल केली आहे. रामदास कदम यांच्या मुलानं कोकणातल्या जलयुक्त शिवार योजनेत 5 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केलेला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली. तेव्हा कोकणातल्या जलयुक्त शिवारमध्ये जो घोटाळा झाल्याचा आरोप केलेला आहे, हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे बघूया त्याचा सविस्तर आढावा. मुख्यमंत्री आपल्या भाषणात ज्या जलयुक्त शिवारच्या कामाचा नेहमीच उदो उदो करतात त्याचं हे भीषण वास्तव. हे दृश्य आहेत रत्नागिरीच्या दापोली, मंडणगड आणि खेड तालुक्यातल्या जलयुक्त शिवारच्या कामाची. मात्र ही कामं करताना कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचे पुत्र योगेश कदम यांनी केलाय. RTI अंतर्गत माहिती मिळवून योगेश कदम यांनी रत्नागिरीतल्या जलयुक्त शिवारच्या कामांची पोलखोल केली आहे.
तर 15 एकरमध्ये जवळपास 3000 खड्डे त्यांनी, म्हणजे की 3000 समतल चर त्यांनी मारायला हवे होते, म्हणजे फक्त जागेवरती 26 चर आहेत आणि ते पण व्यवस्थित मारले गेलेले नाहीत. आणि SDOची प्रत्येक कामाची पाहणी करणं हे SDOची जबाबदारी असते. SDOने पाहणी करून त्यांचे रिपोर्ट फायनल करून त्याच्या बिलांवरती सह्या करून बिलं कॉन्ट्रॅक्टरना देऊन झालेत, म्हणजे निधी आलेला कॉन्ट्रॅक्टरना पैसे देऊन झालेत. मग हे काय झोपले होते का? मग ह्याच्यामध्ये ह्यांचा फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन हा सगळ्या अधिकाऱ्यांची ह्यांची मिलीभगत करून या सगळ्यांनी हा भ्रष्टाचार केलेला असा माझा स्पष्ट आरोप आहे.
कधी कधी येतो बघतो, ज्या बंधारा बांधलाय कशासाठी, तर पाणी साठायसाठी, पाणी जाते सगळं बंधाऱ्याच्या खालून. म्हणजे हे आम्ही काही आम्ही ग्रामपंचायत लेवलला आम्ही चौकशी केली, पण ते बोलले की आम्ही वरती चौकशी करतो, आम्ही वरती पत्रव्यवहार केलेला आहे म्हणून, पण ते पत्रव्यवहार काय आमच्यापर्यंत अजून पोहोचत नाही. आम्ही आमची मदत कुठपर्यंत जाणार? ग्रामपंचायतीपर्यंत.
बंधारा न बांधताच त्याची बिलं अदा करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार रत्नागिरीत उघडकीस आलाय.
गेल्या आर्थिक वर्षामध्ये ओणवशीमध्ये एकूण 8 बंधारे मंजूर झाले होते. यापैकी प्रत्यक्ष 7 बंधारे बांधले गेले आणि एक बंधारा केवळ कागदावर दाखवण्यात आला होता. मात्र आता हा भ्रष्टाचार समोर येतोय हे स्पष्ट झाल्यावर या बंधाऱ्याचं कामही आता सुरू करण्यात आलंय.
त्यांच्या काही लोकांचे बोलण्याचं संभाषणाची कॅसेट देखील ही आपल्याकडे आलेली आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की तुम्ही ते आपसामध्ये मिटून घ्या, लोकांनी जर तक्रारी केल्या तर अडचण होईल, अशा पद्धतीच्या अनेक वक्तव्य त्या टेपमध्ये आहेत, ते आमच्याकडे आलेले आहेत.
रामदास कदम आपल्या मुलानं केलेल्या इन्व्हेस्टिगेशनचा लेखाजोखा मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहेत.
तर या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनामध्ये आणून ताबडतोब वरिष्ठ पातळीवरून चौकशी लावून जे जे दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल.
कॅबिनेट मंत्र्यांच्या मुलानंच जलयुक्त शिवार योजनेची पोलखोल केल्यामुळे भाजपची चांगलीच गोची झाली आहे.
निश्चित स्वरूपामध्ये जर असं काही आढळलं असेल, जर झालं असेल आणि कुठे अपहार झाला असेल, कामं निकृष्ट झाली असतील, कामामध्ये काही अनियमितता असेल तर संबंधितावरती चौकशी करून कडक कारवाई केली जाईल. शेवटी हा शेतकऱ्याचा, जनतेचा पैसा आहे, त्याच्यामध्ये कुठं असं जर दुर्लक्ष झालं असेल किंवा निधीचा अपहार झाला असेल तर त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल.
महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यासाठी राज्य सरकारनं जलयुक्त शिवार योजनेचा घाट घातला. मात्र रत्नागिरीत जलयुक्त शिवार योजनेच्या नावाखाली अधिकारी, कंत्राटदार आणि लोकप्रतिनिधींच्या घरातच पाणी मुरलेलं दिसतंय. सचिन देसाई, ABP Majha, Ratnagiri. तेव्हा आशा करूयात याबद्दल मुख्यमंत्री स्वतः लक्ष घालतील.